नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर हे बा, नवीन वर्षाची आज आपली इथं लक्ष्मी येणार आहे. तर गायची उठबस चालू झालेली आहे. आज 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले. तर चाललंय आता, बऱ्याच वेळची उठबस करू राहिली गाय. तर आता काय बसाना म्हणलं, आता वळून घेऊ आपण उभ्यानंच. फुगा पण आलेला आहे. तर हे पहा मित्रांनो, हे असं दावं घ्यायचं आणि त्याला दोन फासे करायचे दोन्हीकडून दोन, म्हणजे वडायला सोपं जातं. पुढच्या पायामध्ये गुंतून द्यायचे ते आणि मग वडायला सोपं जातं, नाही तर सटका ते खूप पाय हातातून. नवीन वर्षाची आज काय लक्ष्मी येणार आहे आपल्या घरी. तर हे पाय असे फासे गुंतून घ्यायचे दोन्ही पायामध्ये, म्हणजे वळायला सोपं जातं. तिला आपण मित्रांनो इकडं साईडला बांधतो थोडं गोट्यामध्ये, म्हणजे उठबैस करायला त्यांना तकलीफ होत नाही इकडं <clears throat> शेणखतावर. ते असे फाशी दिले होते, फाशी आता सोडून घेऊ राहिलो. पहा मित्रांनो, कशी झाली कारवड, काळी भांडी. हे आपण आता तिसरं झोप आहे आपल्याकडे हिचं. हिला आपण 3 महिनेच घेतली होती 40,000ला. तर आता तिसरं झोप आहे आपल्याकडे हिचं.
आपण सगळ्या गाया मित्रांनो अशाच घेतल्या, 30,000, 40,000, 20,000, काही खाट्या घेतल्या, काही 3 महिन्याच्या घेतल्या, काही असा गोठा उभा केला मित्रांनो आपण. 60 आणि 70 हजाराची एक पण गाय नाही मित्रांनो आपल्याकडं, सगळ्या अशाच 30, 40, 40 हजारापर्यंतच गाय आहेत मित्रांनो आपल्या गोठ्यामध्ये. तर आता हिला थोडं साफ करून घ्यावं लागेल. तर हिला मित्रांनो आपण 9व्या महिन्यामध्ये व्हायटामेच आणि मेटाबॉलाईट ज्या पुड्या असतात 20-20 ग्रॅमच्या, त्या 20 पुड्या दिल्या होत्या मित्रांनो एका महिन्यामध्ये आणि 1 लिटरची बाटली व्हायटामेचची. तर कास चांगली कास केली गाय ना, 20 लिटर दूध देते मित्रांनो ही गाय. दोन्ही वेळेस कारवडी दिल्या मित्रांनो हिना आणि एकदा गोरा दिला. तर हे पहा, थोडी साफ करून घ्यायची अशी, तोंडातलं जी घाण असते ती काढायची, म्हणजे तिला श्वास घ्यायला तकलीफ नाही होत. आणि राहिलेली सर्व घाण ही गाय चाटून काढते. आणि आज ही जार पडायचं औषध आहे, तर ही अर्धी बाटली पाजून द्यायची मित्रांनो. आणि एक ही कॅल्शियमची बाटली काल एक पाजली होती आणि आज एक, मग अशा 2 बाटल्या पाजायच्या कॅल्शियमच्या आणि अर्धी जार पडायचं औषध अर्धी बाटली, आणि जार पडल्यानंतर पाजू शकता तुम्ही अर्धी बाटली. एवढं करायचं म्हणजे जार पडतो व्यवस्थित. हे पहा, कॅल्शियमची बाटली पाजून झालेली आहे आणि आता जार पडायचं औषध पाजायचं अर्धी बाटली. आता याच्यातच ओतून घेतोय, हे पाजायला सोपं जातं जरा.
थोडी अशी हलवून घ्यायची, म्हणजे ते थोडं घटघट खाली बसलेलं असतं तर ते सगळं मिक्स होतं. आणि अर्धी बाटली पाजून द्यायची. जार पडून जातो 2-3 तासामध्ये. आणि जार पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी अर्धी बाटली पाजून द्यायची, म्हणजे जी राहिलेली घाण आहे ती पडून जाते. खाद्यामध्ये टाकली तरी जमून जातं. आणि अर्ध्या तासाच्या आत कारवडीला चीक पाजणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. कॅल्शियम, फॉस्फरस सगळंच भरपूर प्रमाणात असतं याच्यामध्ये. तर हे अर्ध्या तासाच्या आत कारवडीला 2 लिटर पाजावं लागतं. पाजतोच आम्ही 2 लिटर रोजचं. आणि नंतर 2.5-2.5 लिटर पाजतो एका कारवडीला आपण एका टायमाला, म्हणजे रोजचं 5 लिटर दूध जातं कारवडीला मित्रांनो. ते 15 मिनटं झाले असते आणि कारवडं लगेच प्यायला पाहू राहिली. गाईचं दूध संपूर्ण नाही काढायचं मित्रांनो. पहिल्या टायमाला आता पहिल्यांदा वेळेस काढलं आपण तर 25% काढायचं, दुसऱ्या वेळेस 50% काढायचं, तिसऱ्या वेळेस 75% काढायचं आणि चौथ्या वेळेस 100% काढायचं. म्हणजे असे 4 टप्पे करायचे दुधाचे. एका खट्टीत जर आपण काढलं दूध तर कॅल्शियम उतरण्याची भीती असते. तर हे बा आता हे दूध पाजून द्यायचं. अशी बाटली आहे आपल्याकडं कारवडीला दूध पाजायला. आता एवढं दूध पाजून द्यायचं, परत संध्याकाळी एवढी बाटली भरून पाजायची 2.5 लिटरची.
जंतनाशन करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. जंतनाशन पण करतो आपण सुरुवातीला 8 दिवसाला, नंतर 15 दिवसाला, नंतर 1 महिन्याला, नंतर 3 महिन्याला, असं जंतनाशन करणं बी गरजेचं असतं मित्रांनो खूप. पहिल्या वेळेस दूध पाजायला खूप ताण देते कारवड, त्यामुळं सवय लागूस्तवर एकदा सवय लागली म्हणजे काहीच करायची गरज नाही. नुसती बाटली घेऊन गेली तरी ते सगळं ओढून घेते दूध. आता ही कारवड तुम्हाला मी टायमोटायमी व्हिडिओमध्ये दाखवत जाईन कशी ग्रोथ करते. आता हिला औषध पण पाजणार आहे आपण, तुम्हाला दाखवतो मी नंतर आता पुढं कोणचं औषध पाजणार आहे ते.